मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांना कधी मिळणार आहे आणि ते मिळणार असेल तर कोणत्या तारखेपर्यंत लाडकी बहिणांच्या बँक खात्यात ते पैसे जमा होणार आहे? तसेच लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता 1500 रुपये मिळणार की 4500 रुपये मिळणार, याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, यूट्यूबमध्ये खूप सारा व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्यासंदर्भात, पण त्या ठिकाणी कोणीही तुम्हाला परफेक्ट तारीख सांगितलेला नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की ह्या तारखेपर्यंत लाडकी बहिणींच्या बँक खात्यात त्यांच्या लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा केली जाणार आहे आणि कोणत्या महिलांना 1500 रुपये मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना 4500 रुपये मिळणार आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सर्वात पहिले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते ऐका.
आपल्याला कल्पना आहे, आपण ladaki bahin yojna सुरू केली. आज आपण वर्षाला 18,000 रुपये, महिन्याला 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देतो. आता ज्यांचे फॉर्म ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यात नंतर, ऑगस्टच्या शेवटच्या वीक नंतर भरले गेले आहेत, अशा सगळ्या लोकांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते आता आपण या महिन्याच्या शेवटी देऊ. ऑक्टोबरमध्ये पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊ. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या लोकांनी कितीही प्रयत्न केला तरी ladaki bahin yojna आम्ही बंद होऊ देणार नाही, हा देखील माझा तुम्हाला शब्द आहे. आपल्याला माहिती आहे, काँग्रेसचे नेते या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले. हायकोर्टात जाऊन त्यांनी सांगितलं, ही योजना म्हणजे पैशाचा अपव्यय आहे. आपण ज्या महिलांकरता योजना सुरू केल्या, मग ladaki bahin yojna असेल किंवा लेक लाडकी सारखी योजना असेल, की ज्या योजनेमध्ये घरी जर कन्यारत्न तुम्हाला प्राप्त झालं तर ती 18 वर्षाची होतपर्यंत आपण 1 लाख रुपये त्या मुलीला देतो. जन्माला 5,000 रुपये देतो, पहिल्या वर्गात 5,000 रुपये देतो, चौथ्या वर्गात 6,000 रुपये देतो, सातव्या वर्गात 7,000 रुपये दिलो, 11व्या वर्गात 10,000 रुपये देतो. असं करत जवळजवळ 1 लाख रुपये आपण या मुलीकरता देतो. ही लेक लाडकी सारखी योजना आपण केली. ST मध्ये महिलांना प्रवास 50% पैशात करता येईल अशा प्रकारची सवलत त्या ठिकाणी केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर आता आपल्या मुलींना उच्च शिक्षणाकरता एकही पैसा द्यावा लागणार नाही. प्रायव्हेट कॉलेजमध्येही मुलींना उच्च शिक्षण मोफत आपण केलेलं आहे. सरकार आता आपली फी त्या ठिकाणी भरणार आहे. अशा प्रकारची व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी ऐकलं असेल, देवेंद्र फडणवीस यांनी तारीख सांगितलेली आहे, ते म्हणजे तुम्हाला ऑगस्टचे आणि सप्टेंबरचे पैसे ऑगस्ट संपण्यापूर्वी तुमच्या बँक खात्यात म्हणजे लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा केले जाणार आहे. आता राहिले जुलैमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरले आहे आणि त्यांना अप्रुव्हलही मिळालेला होता, पण काही कारणास्तव त्यांच्या बँक खात्यात त्यांचे पैसे जमा झालेले नाही, तर त्या महिलांना त्यांच्या 4,500 रुपये म्हणजे जुलैचे, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे असे 3 महिन्याचे इन्स्टॉलमेंट त्या महिलांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. म्हणजे या सप्टेंबरच्या शेवटच्या हप्त्यात, म्हणजे आता 7 दिवस उरलेला आहे, या 7 दिवसात तुमच्या बँक खात्यात कधीही हा लाडकी बहीण योजनेचा तिसरा इन्स्टॉलमेंट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वाचा अपडेट होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.